संजय बनसोडेजी, देवेंद्रजी, माननीय एकनाथजी, माननीय अजित पवार साहेबांच्या अत्यंत जवळचा कार्यकर्ता म्हणून, महायुतीच्या राजकारणामधला अत्यंत जवळचा मंत्री म्हणून मला अभिमान आहे. एकनाथ शिंदे सारखा एक मर्द मराठा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. मला अभिमान आहे की अजित पवार सारखा नेता त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहे आणि एक नेता जो महाराष्ट्राचा भाग्यविधाता, अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता देवेंद्र फडणवीसजी यांच्यासोबत काम करताय. आणि आम्ही व्यासपीठावरचे सर्व नेते, मग भाजपाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, आज शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष नाही आले आहेत, एखाद्या वेळी त्यांना निरोप उशिरा गेला असेल, कारण मीच त्या ठिकाणी उशिरा वेळ दिला, त्यामुळे काही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी निरोप जाऊ शकला नाही, नेत्यांना निरोप जाऊ शकला नाही. खरं तर आमची शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी RPI 11 पक्षाची युती आमची आहे. रामदास आठवलेजी असतील, जोगेंद्र कवाडेजी असतील, आमच्या महायुतीमध्ये आहे. आणि या महायुतीचा विजय करण्याकरता सुधाकरराव शृंगारेच्या कमळ चिन्हावर बटन दाबून आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे. बंधू भगिनींनो, एक मत आपण 55 वर्ष काँग्रेस पार्टीला मतं दिले, 55 वर्ष काँग्रेस पार्टीने मतं घेतले. स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पार्टी सरकारमध्ये होती. बंधू भगिनींनो, जेव्हा काँग्रेस पार्टीला मत देत होतो तेव्हा काँग्रेसचे नेते देशाचे पंतप्रधान राजीव गांधी असे म्हटले होते, मी 1 रुपया लातूरला पाठवतो, उदगीरला पाठवतो, पण 85 पैसे गायब होतात. हा भ्रष्टाचाराचा कळस या देशामध्ये तयार झालाय, 15 पैसे फक्त उदगीरला पोहोचतात, असं मी नाही म्हटलं होतं, राजीव गांधींनी म्हटलं होतं. पण मला अभिमान आहे, मोदीजींनी एक मत घेतलं, मोदीजींनी एक मत घेतलं आणि बघा, 1 रुपया जर दिल्लीवरनं पाठवला तर उदगीरमध्ये 1 रुपया पोहोचतो. हे या ठिकाणी मोदीजीच्या सरकारच्या माध्यमातून झालं. आपण एक मत मोदीजीला दिलं. काँग्रेसने आयुष्यभर गरिबी हटावचा नारा दिला, पण काँग्रेसने कधीच गरिबी हटवली नाही. कधी 5 कलमी कार्यक्रम दिला, कधी 20 कलमी कार्यक्रम दिला, कधी 30 कलमी कार्यक्रम दिला, पण या देशामध्ये 25 कोटी गरिबांची गरिबी हटवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. काँग्रेसच्या काळात 36 मोठे घोटाळे झाले, 86 लाख कोटी रुपयाचे भ्रष्टाचार झाले, पण मोदीच्या सरकारमध्ये पत्रकार बंधूंनो एकही घोटाळा झाला नाही, एकही घोटाळा मागच्या 10 वर्षात झाला नाही. मोदीजींचं सरकार आलं. बंधू भगिनींनो, काँग्रेसने 54 वर्ष सरकार भोगली. 54 वर्षाच्या सरकारमध्ये गरीबाला अन्न देण्याची गोष्ट केली, पण कधी गरिबांना अन्न दिलं नाही. या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये 80 कोटी लोकांना, देशामध्ये 80 कोटी लोकांना आणि महाराष्ट्रामध्ये 6 कोटी लोकांना रेशनच्या दुकानातनं अन्न जाण्याची योजना मोदीजींनी तयार केली आणि आता 2029 पर्यंत पुन्हा एकदा गरीब माणसाला अन्न देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली आहे आणि फ्री रेशन देण्याची योजना जाहीर केली. अन्न सुरक्षा अभियान मोदीजींनी दिलं. मोदीजींना तुम्ही एक मत दिलं, एक मताचं कर्ज दिलं. या देशामध्ये 22 कोटी लोकांना 5 लक्ष रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं. आज तुमच्या जीवाला काही कमी जास्त झालं, कुणाच्या जीवाला काही कमी जास्त होऊ नये, पण किडनी, लिव्हर, हार्ट कॅन्सर झाला तर मोदीजींचं 5 लाख रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड आपला जीव वाचवण्याचं काम करतं. एक कमळाचं मत बघा, मोदीजीला दिलं. एक महायुतीचं मत बघा, मोदीजींनी परिवर्तन केलं. आपण पुढे गेलो, या ठिकाणी अर्चनाताईंनी सांगितलं, एक मत मोदीजींना आपण दिलं, नारी शक्ती वंदनचा कायदा आला. आता पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 110 महिला आमदार राहणार आहे आणि देशाच्या संसदेमध्ये 192 महिला खासदार राहणार आहे. बंधूंनो, महिलांना सन्मान देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी दिलं. उद्या संभाजी पाटील आपल्याला थांबावं लागणार आहे, आमच्या महिला शक्तीला आमदार खासदार करावं लागणार आहे. 2029 मध्ये 33% महिला आमदार खासदार असणार आहे. बंधू भगिनींनो, एक कमळाचं मत, नारी शक्तीला सन्मान देण्याचं काम झालं. मी या ठिकाणी खूप लांबच लांब सांगता येईल, काँग्रेस पार्टीने सत्यापासून पैसा आणि पैशापासून सत्ता हाच राजकारण केलं, पण मोदीजींनी 10 वर्षामध्ये 11व्या नंबरचा भारत 5व्या नंबरचा आणण्याचं काम केलं. खरं तर बंधू भगिनींनो, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, निटूरजीने प्रवेश करताना सांगितलं, 40-40 वर्ष आम्ही काँग्रेसचे पद घेतले, पण आम्हाला त्या ठिकाणी सन्मान द्यायची बाब आली तेव्हा सन्मान दिला नाही. अर्चनाताई त्या ठिकाणी कुठल्या पदाकरता आला नाही, त्यांनी येताना आमदार खासदार बनवा असं म्हटलं नाही. त्यांनी सांगितलं मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केलाय, त्या संकल्पाला साथ देण्याकरता मी भाजपमध्ये येतोय. निटूरजींनी सांगितलं मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केलाय, त्याकरता मी भाजपमध्ये येतोय. आणि संभाजी पाटील सारख्या नेत्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं, या जिल्ह्याचा नेता म्हणून, या मराठवाड्याचा नेता म्हणून आपल्या या व्यासपीठाच्या महायुतीच्या नेत्याच्या मागं ताकदीनं मागं राहण्याचं काम भारतीय जनता पक्षाचा सर्वात मोठा पक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे. आमची जबाबदारी आहे महायुतीला सांभाळायची, आमची जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांभाळायची. राष्ट्रवादी असो, त्या ठिकाणी शिवसेना असो की भाजप असो की 11 पक्ष असो, रामदास आठवलेजी असतील, सर्वांना भारतीय जनता पार्टीने वचन दिलं आहे. खरं तर मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत. संजयजी काळजी करायची गरज नाही, निलंगेकरजी, आम्ही सर्व लोक या व्यासपीठावर आहोत. आणि दिलीप देशमुख सारखा एक जोरदार अध्यक्ष आमच्याकडे आहे.
काहीच काळजी करत नाही. गोविंद केंद्रे मामा आहेत त्या ठिकाणी बसलेले आणि त्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. आम्ही सर्व आपल्या पाठीशी आहोत. मी तुम्हाला विचारण्याकरता आलो आहे, मी विचारण्याकरता आलो आहे. 7 मे 2024 ही निवडणूक शृंगारेची नाही आहे, ही निवडणूक मोदीजींची आहे. शृंगारला एक मत देणं म्हणजे मोदीजीला एक मत देणं आहे आणि मोदीजीला मत देणं म्हणजे 2024चा विकसित भारत निर्माण करणं आहे. मी तुम्हाला विचारायला आलो आहे, जगामध्ये भारताला सर्वात श्रेष्ठ भारत निर्माण करण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. गरिबाचं कल्याण करण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. मध्यमवर्गीयाचं कल्याण करण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. युवकांना रोजगार देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. स्त्रीला सन्मान, महिला भगिनींना सन्मान देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. आणि बंधू भगिनींनो, आपण बघितलं असाल, या देशाच्या राष्ट्रपतीपदी एका आदिवासी महिला बहिणीला, शिक्षित महिलाला या ठिकाणी देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम सुद्धा माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. बंधू भगिनींनो, मी आपल्याला एवढंच सांगतोय, तुम्हाला हात वर करून सांगावं लागणार आहे, विकासाचे संकल्प करणारे कोण आहे? दोन्ही हात वर करून सांगा, विकासाचा संकल्प कोणी केला आहे? दोन्ही हात वर करून विकासाचा संकल्प कोणी केला आहे? पारदर्शक सरकार देण्याचा प्रयत्न कोण करणार आहे? जगासमोर भारताची भूमिका कोण मांडणार आहे? जनतेचा सन्मान कोण करणार आहे? जनतेचा विश्वास संपादन कोण करणार? सबका साथ सबका विकास कोण करणार? मग मोदीच्या गॅरंटीवर आपण सर्व लोकांना माझी विनंती आहे की 7 मेला सुधाकर शृंगारेच्या माध्यमातून विकसित भारताकरता आपण सर्वांनी या महायुतीच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपण सर्वांनी काम करावं. मी राजेश्वर निटोरजी, अर्चनाताई चाकूरकरजी या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. माननीय संजय बनसोडे सारखा एक नेता या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये आहे. मी संजय बनसोडेजी एक विकासाचा महामेरू म्हणून 2500 कोटी रुपयाचे काम विकसित भारताचा संकल्प त्यांनी घेतला आहे आणि विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता संजय बनसोडेंनी सुद्धा कंबर कसलेली आहे. आणि संभाजी पाटील निलंगेकरांनी या व्यासपीठाने सांगितलं आहे, मलाही विश्वास आहे, मलाही विश्वास आहे, या मराठवाड्याच्या संपूर्ण निकाल जेव्हा 4 जूनला येईल, देशाचा निकाल लागेल, मोदीजी 400 पार. मोदीजी सांगा जरा काय करतील? अब की बार फिर एक बार. हे करताना बंधू भगिनींनो, हे करताना मला विश्वास आहे मराठवाड्यात सर्वात जास्त मताने सुधाकर शृंगारे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये 45+ महायुतीचे खासदार जेव्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री मोदीजी शपथ घेतील तेव्हा 45 खासदार मोदीजींना हात वर करून समर्थन देतील आणि माननीय सुधाकर शृंगारे या मराठवाड्यात सर्वात जास्त मतांनी निवडून जाईल अशी अपेक्षा व्यासपीठाकडनं मी व्यक्त करतो. तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.